जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे भाकरीच्या पिठाच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे भाकरीचं पिठाचं गोळा घेतलेला आहे. पाहू शकता एक गोळा मी घेतलेला आहे आणि अशा प्रकारे पीठ घ्यायचं आहे. आपल्या पिठाचा एक गोळाच घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये मी मिरची, हिरवी मिरची आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि एक चम्मच मी चणापीठ टाकून घेतलेला आहे आपल्या पिठामध्ये. आपल्या चवीपिर चवीपुरता मीठ टाकून घेतलेला आहे. अर्धा चम्मच लाल मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला हे पण आपण टाकून घेतलेले आहेत आणि किंचितसं आपलं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि एक चम्मच आपलं तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं गोळा आपला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी वगैरे आपल्याला घ्यायचं नाही याच्यामध्ये. पीठ असं ताटाला चिकटायला लागलं तर फक्त थोडा तेल घेऊ शकतो आपण, तेल घ्यायचं आपल्याला. तर गोळे करूया, याच्या वड्या बनवायच्या आहेत आपल्याला. खूप क्रिस्पी आणि छान कुरकुरीत अशा वड्या होतात. मॉर्निंग इव्हिनिंगच्या नाश्त्यासाठीही तुम्ही अशा प्रकारच्या वड्या करू शकतात, खूप छान लागतात खायला. हे पहा, अशा प्रकारच्या आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहेत आणि शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपल्या वड्या तर बनवून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तव्यामध्ये मी दोन तीन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेलही गरम झालेलं आहे. तर वड्या टाकून घेतलेल्या आहेत, आता पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला त्या प्रेस करायच्या आहेत व्यवस्थित आणि पातळ करायच्या आहेत त्या प्रेस करून अशा वड्या. खूप भन्नाट चव लागते या वड्यांची. वरून एक चम्मच मी तेल टाकून घेतलेला आहे. आता आपल्या वड्या तर रेडी आहेत क्रिस्पी एकदम खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.